कोणत्याही व्हेज थाळीची शोभा वाढवणारी आणि अगदी जिभेला चव आणणाऱ्या अशा ह्या दोन प्रकारच्या आपल्या चटण्या तयार आहेत. तर नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. तर आता हिवाळा आहे आणि हिवाळ्याला अगदी साजेशा ह्या चटण्या आहेत. तर अगदी पौष्टिक, झणझणीत आणि चटपटीत आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी झटपट होतात आणि जास्त दिवस टिकतात अशा ह्या दोन चटण्या आपण आज पाहणार आहोत. तर चला तर मग मंडळी, आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण tilachi chutney करून घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये आपण एक वाटी तीळ घालणार आहोत. त्याचबरोबर एक अर्धा चमचा जिरे घालूया आणि हे आता आपल्याला अगदी मंद गॅसवरती तीळ चांगले भाजून घ्यायचे आहेत. गॅस अगदी मंदच करायचा, नाहीतर तीळ जे आहे ते अगदी लगेच करपू शकतात. त्यामुळे अगदी तडतडूपर्यंत असे खमंग असे मंद गॅसवरतीच आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर अगदी झटपट अशी ही चटणी बनते आणि खूप जास्त दिवस टिकते. तर इथे तीळ भाजून तयार आहे, हे आपण आता बाजूला काढून घेऊ. आणि आता याच कढईमध्ये मी दोन चमचे शेंगदाणे घालते, त्याचबरोबर एक पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि आता हेही आपल्याला अगदी मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. तर शेंगदाण्यामुळे तिळाची जी चटणी आहे ती आणखीन पौष्टिक तर होतेच, पण त्याची चव ही दुप्पट होते. तर इथे आपले शेंगदाणे आणि लसूण चांगला भाजून झाला आहे. आता हे पण आपण बाजूला काढून घेऊ. तर इकडे मी तीळ आणि शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घेतले. तर हे पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि मगच बारीक करायचं. तर आता तीळ पूर्णपणे थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि यामध्ये आता एक चमचा लाल तिखट, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालून हे आता मिक्सरला फिरवून घेऊया. तुम्ही खलबत्त्यामध्ये किंवा उकळामध्येही ही चटणी बारीक करू शकता. तर इथे मी tilachi chutney आहे ती बारीक करून घेतले. तुम्ही बघू शकता रंग अगदी सुरेख आलाय, अगदी झणझणीत अशी ही चटणी दिसते. तर आता हे एका ताटामध्ये आपण काढून घेऊ. तर जेव्हा आपण मिक्सरमध्ये चटणी बारीक करतो तेव्हा ती गरम होते आणि त्याला पाण्याचं हलकंसं मॉइश्चर येतं, त्यामुळे ताटामध्ये काढून हे एक दहा मिनटं आपल्याला अशीच थंड करून घ्यायची आणि त्यानंतर आपण बंद भरणीमध्ये हे भरून ठेवूया. तर आता आपण दुसरी चटणी करून घेऊ. त्यासाठी एका कढईमध्ये मी इथे एक वाटी किसलेलं सुकं खोबरं घालते, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे आणि एक पाच ते सात लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि हे आता अगदी मंद गॅसवरती आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर गॅस अगदी मंदच करायचा, नाही तर खोबरं जे आहे ते लगेच करपू शकतं.
तर ह्या ज्या चटणी आहेत दोन्ही त्या तुम्ही अशाच जरी खाल्ल्या तरी खूपच चविष्ट अप्रतिम लागतात खाण्यासाठी. अगदी लहान मुले देखील चपातीला जर तुम्ही त्यांना लावून दिलं तर खूपच आवडीने खातील. तर इथे खोबरं चांगलं भाजून झाले, तुम्ही बघू शकता याचा जो रंग आहे ते अगदी हलकासा लालसर झालाय. तर आता हे एकदा आपण ताटामध्ये काढून घ्यायचं आणि पूर्णपणे थंड करून मग मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊ. तर आता यामध्ये आपण एक चमचा लाल तिखट घालायचा आहे, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालू आणि हे आता मिक्सरला फिरवून घेऊया. तर इथे मी खोबऱ्याची चटणी देखील मिक्सरला फिरवून घेतले, तुम्ही बघू शकता मस्त अशी झणझणीत दिसते ही चटणी. आणि हे देखील आता आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर अगदी दोन्ही चटण्या बनवायला खूपच सोप्या आहेत, अगदी घरच्या साहित्यामध्ये बनतात. तर हे आपण चटणी पूर्ण थंड करून मग एका घट्ट झाकण असलेल्या भरणीमध्ये भरून ठेवायची आणि महिनाभर आरामात टिकते. तर चटणी आपण कधी बाहेर भरणीतून काढतो त्यावेळी मात्र ओला हात नाही लावायचा, नाहीतर चटणी लगेच खराब होऊ शकते. तर इथे आपल्या दोन्ही चटण्या तयार आहेत, खोबऱ्याची आणि तिळाची. तर या हिवाळ्यात तुम्ही देखील या दोन चटण्या नक्की बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. तर आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. आणखीन तुम्हाला कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील हे देखील कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.